आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी एल आय सी आपलं विश्वसनीय ठिकाण.
हां, तर आता विषय काय आहे, पहिला ते सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बाजूची घंटा पण दाबा. आता काय माहिती आहे काय, आता जी गोष्ट पात्र घटना तुम्ही बघणार आहे ती जरा काल्पनिक आहे, त्याचा काय वास्तव जगाशी काय काडीचा संबंध नाही. पण जर संबंध आलाच तर योगायोग समजायचं, ते तुमचं तुम्ही बघायचं बाबा, आपल्याला काय सांगायला नाही ते. gitradhai house आणि मेंबर्स याला जबाबदार नाहीत, आधीच सांगतो. आणि तसलं काय आम्ही ते चिट्टूक बिटूक त्या अंधश्रद्धा याचा काय प्रसार किंवा समर्थन तसलं काय करत नाही. आम्ही फक्त आणि फक्त एंटरटेनमेंट करायला लागलोय, मनोरंजन करायला लागलोय. कळलं काय विषय काय आहे? सांगत काय बसलोय, तुम्हीच बघा की, आणि शेवटपर्यंत बघा, मधीच जाशील हा. हां सांगालोय.
हॅलो हॅलो रव्या, मी चाललो kolhapur ला. मी चाललो रे, तुला यायचं असलं ये, मी नाक्यावर चाललोय, तुला यायचं असलं ये.
आईला ह्याच्या काय डोळे बिळे फुटलात काय? दिसत नाही?
स्नेहा, स्नेहा तू स्नेहा, तुला किती
अरे काय डोकं बिकं फिरलंय काय तुझं?
स्नेहा, तू मला कानाखाली मारलीस?
स्नेहा? कोण स्नेहा?
तू स्नेहा.
हा बस बस, एकटी मुलगी बघून चान्स मारतोय सोड.
हे काय पण काय बोलालेस तू?
काय पण, एकतर तू धक्का मारलास, वर मिठी पण मारलास, काय कळत नाही होय मला.
हे तू बरी आहेस ना?
अरे कोण स्नेहा?
तू स्नेहा, तू प्यायली नाही आहेस ना?
ए लात घालू काय? मी माधुरी आहे, माधुरी.
माधुरी?
हा जास्त शानपणा केलास का नाही माणसं बोलवीन इथं.
आईला सेम स्नेहासारखीच दिसते. हा मोबाईल.
काय
तू खरंच स्नेहा नाही आहेस?
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का मागं लागलास?
तू कोणाची वाट बघायलास काय? म्हणजे कोणी येणार आहे काय?
तुला काय करायचंय?
नाही, मी असंच विचारलं.
तू जास्त बोलायलायस हा, निघ इथनं. पण जातोस काय आता?
इकडं कुठं परत? ओ ओ ओ काका, ओ ओ ओ, थांबा, ओ हॅलो.
काय ते?
कुठं नाक्यावर चालला सा?
होय,
मला पण तिकडे जायचं आहे.
जावा की मग.
हो, जाणारच आहे. चल की सोबत जाऊया.
असं म्हणताय, चला की
ब- बसू.
बसा मग.
तू पाहिला बसा, मी बसतो.
हा बसा,
चला चला चला.
जाऊया काय? जरा ढकला, जरा ढकला. अरे बाबा.
बाकी नाव काय म्हटलं तुमचं?
नाव ऐका की मग.
हा बर.
घेऊन जाणं राखू तू या गाव कस थाटात, माझी ही वाट जातू या आत, नाही खोटा आव, माझं नाव सर्जराव.
हा बर. हा हा. वा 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 वा, म्हणजे तुम्ही कवी आहात तर.
अहो सर्जराव म्हणतात आम्हाला, कवी कुठले?
मग
मनातलं वाटात आलं, बोलून मन रिकाम झालं.
हा, वा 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 वा, भारी बोलताय तुम्ही.
होय. अहो तुम्ही कुठं चाललंय सा म्हणायचं?
मी kolhapur ला चाललोय.
kolhapur ला ह्या टायमाला?
होय होय.
अव गाड्या नसत्यात म्हणून लोक बोंबलत बसत्यात, तशी एखादी दुसरी येते म्हणा.
मग येते ना? हो, चला फास्ट चला, फास्ट चला.
वय वय, असं म्हणताय, चला की मग.
हा चला चला.
थांबा थांबा थांबा. आ आ हो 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 हो.
काय झालं?
अहो जरा उतरा, थांबा.
काय झालं?
आ
अहो काय झालं? काय
अहो इथं देवळात नारळ द्यायला आलतो.
नारळ ते देवळ इथं कुठं आहे देऊळ?
होय मग अहो हे काय, एक काम करतो, नारळ देतो आणि मग तुम्हाला नाक्यावर सोडतो.
हा एवढ्या जंगलात एवढं भारी मंदिर.
अहो देवाची करणे आणि माणसं त्याच्या चरणी. चला तुम्हाला देऊळ दाखवतो.
चला. ए तू इथं?
का तुझ्या बाचं देऊळ आहे?
नाही तसं नाही,
मग मी कुठं बी आणि कुठं बी जाईन.
म्हणजे तू आमचा पाठलाग करत होतीस तर?
नाही नाही तसं नाही, मी तिथं एकटीच होते म्हणून तुमच्या पाठोपाठ आले.
हा
काय?
काय नाही, माझी एक मैत्रीण आहे, सेम तुझ्यासारखी, म्हणजे सेम तुझ्यासारखी, सेम म्हणजे सेम, काहीच फरक नाही.
हां, म्हणून तू मगाशी मला स्नेहा म्हणालास.
हा थांब तुला तिचा फोटो दाखवतो. सगळ्या मोबाईलला काय झालंय
हां, असू दे असू दे.
ते कसं ते सगळं मगापासून बंदच लागायला. तू कुठे निघालेस खरं?
मी लांब चाललोय.
लांब लांब कुठं?
हां, लांब म्हणजे मी पळून चाललोय.
पळून?
हां,
पळून पळून जाय, पळून कशाला?
पळून कशाला जातात? लग्न करायला.
पळून जाऊन लग्न?
माझा मित्र मला फाट्यावर न्यायला येणार होता, अजून तरी आला नाही तो.
तरी किती वेळ झाला वाट बघायलास?
पंचवीस वर्ष झाले.
काय
मयूर भाऊ या, पाया पडूया, या या तुम्ही पण या.
हे बघा, लय जागृत देवस्थान आहे.
हा.
मनापासून हात जोडा. काय हो, तुम्ही पण. आत्ता कुठं आलं इसा? जरा वेळ थांबा की.
गेली पंचवीस वर्ष थांबले मी इथं, तू जरा नाही थांबणार?
बघितलाच ना व? आता ऐका, पहिला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते, आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, सगळीकडे शेअर करा, सगळ्यांनी बघायला सांगा. खरं suspense बिस्पेन्स सोडू नका जा. काळजी घ्या, पुढच्या भागात परत भेटूया.